तर बघा आता पर 9 वाजत आल्यात आणि परी आताशी उठली. है ना परी, तू आता उठली ना? आता उठली ना तू? हं, आता उठली, 9 वाजता उठली पालटू. आ? काय म्हणतो मिठू तुला? काय म्हणतोय मी? तू काय म्हणतो तुला? मी तू काय म्हणतोय? तो तो काहीतरी म्हणतोय तुला, काहीतरी म्हणतोय ना. उठा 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 उठा, सकाळ झाली, सकाळ झाली, उठा. बाय बाय कर, बाय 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 बाय. तर फायनली मित्रांनो, आता सध्या आम्ही आलो यात्रेत. पहिला सकाळी दाखवली, दिवसभर काय दाखवलीच नाही, नाही दाखवली. आता डायरेक्ट यात्रेत आवरून आलोय. आणि काय लावलंय असं? तर चला जाऊ. आणि कुठली यात्रा आहे मम्मी?
दौंडची SRP camp.
SRP कॅम्पातली यात्रा आहे. कोणता देव आहे? म्हसोबा आहे. तुम्हाला दाखवते मंदिरात. दादा व्हिडिओ चालू करणार आहे. दादा म्हणजे त्यांनी चालू केलाय तर दाखवणार आहे. तिकडं मम्मी आहे आणि पप्पा गेला पुढं. बघा, पप्पाला माहितीच नाही आम्ही थांबलोय म्हणून इथं. आणि परी बघा आमच्या संग आली. जादू आलाय जादू.
चला.
मम्मी, पप्पा, पप्पा इकडे, पप्पा. चला.
कोण टाकलं?
सगळ्यांनी टाकलं ना?
ह्यांनी टाकलंय.
दादानी टाकलंय.
अयो, काय टाकलंय खाली? काय टाकलंय ती?
अय डुमे.
चला.
तिथं फोटो काढ की.
तिथे कुठं कुठं काढते? पुढे चल की. अड मग.
तर फायनली आमचं दर्शन हे झालंय. आता यात्रेत फिरायचंय. परीला हत्ती घ्यायचाय, हत्ती.
हा, ते फॉर्च्युनर घ्यायची काय?
हा.
फॉर्च्युनर घ्यायची ती होय, ती नको आहे.
वाजवायचं घ्यायचंय.
तसलं नको.
दुसरं काहीतरी घेऊ.
चला बघू काय घ्यायचंय ते.
धर, चल.
चला, आता ह्यांना काय खायचंय काय माहिती.
पप्पाचं काय चाललंय काय नाही. एकावन्न नंबर आहे, एकावन्न आहे, दोन आहे.
कोण आलंय का कोण?
परी बघ कशी बघते.
काय खायचं आता? काय ऑर्डर केलंय ते माहिती नाही आम्हाला.
अक्षरा, तुला काय खायचं?
ए,
काय खाऊ खायचा?
फायनली आमचं मंचुरियन आलंय आणि इकडे चाललंय दोघांचं खायचं. परी, हे बघा पप्पा.
घ्या पटापटा खाऊन.
परी, तू खाती का? दा तिला चार उलसक. मग चार दिला.
लय गरम आहे, तिला भाजल.
फुकून फुकून चारायला लागेल. बुगा करूनच.
तसं देतात होय तिला.
<laughs> ते नाही खायची तसं. नको तिला दुसरं काय खायचं.
अगं धर, एवढं खाऊन बघ आधी, धर. तो पडलं खाली.
पडलं. जाऊ दे, खाई ना आता खातो आम्ही. तुला दुसरं काहीतरी चारू मग आपण. हा.
वाव, काय खातय?
काय खाता मग
आईस्क्रीम.
मला दे की एक घास मला.
मला उलट.
मंचुरियन खाल्लंय सगळं तोंडाला तसंच. हा गणपती बाप्पा, काय करते, काय करते तू?
मला उलट दे की. दोन्ही आईस्क्रीम खाल्ले तिने.
आईस्क्रीमच मागते ती, दुसरं नको म्हणजे सर्दी झाल्यावर मग.
चला.
सर झालं. पप्पा काय म्हणायचं?
पप्पाला सांगायचं नागपूस म्हणा.
बस बस, परत बसायचं कोणतरी दुसरं.
नको, भरलं वय पोट. तुम्हाला घ्या मग काहीतरी.
नाही.
पाणी पाहिजे.
हे आईस्क्रीम फटकात दिल बघ आता आईस्क्रीम बस.
आईस्क्रीमच पाहिजे, दोन आईस्क्रीम खाल्ल्या सर्दी
दोन आईस्क्रीम खाल्लं होतं.
सर्दी होईल.
तू किती आईस्क्रीम खाल्ल्यात?
दोन तीन आईस्क्रीम खाल्ले.
आईस्क्रीम किती खाल्ल्यात तू? किती खाल्ल्यात? तीन खाल्ल्यात ना?
तीन खाल्ले मन.
किती खाल्ले? तीन खाल्ला, एक खाल्ले
इधर
ही नाही कळन
खोटारडे.
एक एक घास खाऊन बघ कसा लागतोय, बघ टेस्ट बघ कशी.
की.
जाताने घेऊ, जाताने, जाताने.
बरं, जाताना घेऊ मग. पुढं
जाताना घेऊ.
जाताने.
तवर ही खा.
हे खाल्लं तर मग देणार आईस्क्रीम.
ही खा आधी, मग आईस्क्रीम.
एवढे खा मग आईस्क्रीम. खाल्ले मी.
पप्पा लाव का फोन तुझ्या मग?
पप्पाला फोन लावतो.
होय, पप्पाला लाव फोन.
दे फेकून खाली.
लाव का पप्पाला फोन?
टाक खाली, जाऊ दे, नाही खात.
चल.
चला त्याला म्हणा बाय बाय म्हणा.
चल मम्मी.
चला, आमचा ब्लॉग इथं सेंड करतो. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. परीला घेतलाय आम्ही हत्ती. चला घेऊ. चला.
चल लवकर.